सायबर गुन्हेगारी व रस्ता सुरक्षा विषयावरती विद्यार्थिनींना उपयुक्त मार्गदर्शन. जिजामाता गर्ल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सटाणा येथे व्याख्यानमाला संपन्न. सटाणा शहरातील जिजामाता गर्ल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सटाणा येथे सखी सावित्री व विद्यार्थी समिती यांच्या संयुक्त विद्यमानानं एक उपयुक्त व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. या विशेष कार्यक्रमात विद्यार्थिनींना सायबर गुन्हेगारी व रस्ता सुरक्षा या विषयावरती सखोल मार्गदर्शन करण्यात आले. या व्याख्यानमालेचे व्याख्याते होते सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे. त्यांनी आपल्या व्याख्यानात सायबर गुन्हेगारी विविध प्रकार, सोशल मीडियाचा सुरक्षित वापर, सायबर हेल्पलाईन क्रमांक तसेच सायबर गुन्हेगारीचे कायदे आणि पोलिसांची भूमिका याबाबत सविस्तर आणि समजण्यासारखे विवेचन त्यांनी यावेळी केले. तसेच रस्ता सुरक्षा संदर्भात विद्यार्थिनींनी व नागरिकांनी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, वाहतुकीचे नियम पाळणे का गरजेचे आहे यावरही त्यांनी मार्गदर्शन केले. बदलत्या तंत्रज्ञानाच्या युगात तरुणींनी सायबर जागरूकता बाळगणे अत्यंत आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केले. या कार्यक्रमास मुख्याध्यापिका सोनवणे, शिक्षकवृंद, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भैयासाहेब माळी.
डिजिटल उपकरणं वापर करायचा कसा किंवा कोणत्या गोष्टी प्रतिबंध करायला हव्यात यासाठी थोडक्यात मी आपल्याला आज मार्गदर्शन करणार आहे. सर्वप्रथम आपल्याला मी प्रश्न विचारतो की आपल्यापैकी किती जण मोबाईल वापरतात? हात वरती करायचे. म्हणजे सर्वच वापरतात. आता आमच्या बाबतीत आता हा काळ मोबाईलचा आहे म्हणून मी जास्त काही बोलू शकत नाही, पण ज्यावेळेस आम्ही म्हणजे माझा मी पहिला मोबाईल घेतला, तो छोटा मोबाईल गेला, तो मी 2014 साली ज्यावेळेस माझी मी MPSC पहिली परीक्षा पास झालो त्यावेळेस मी पहिला मोबाईल घेतला. म्हणजे पूर्ण शाळा शिकत असताना आणि कॉलेज शिकत असताना माझ्याकडे मोबाईल कोणताच नव्हता, म्हणजे छोटा नाही कोणताच नाही. पण आज आपण जे पाहतो चित्र की सर्व मुलां मुलींकडे आपण आज मोबाईल ते सर्रास वापरताना दिसतो आणि त्यामुळे मोबाईल वापरामुळे आणि मोबाईलमधल्या सोशल मीडियाच्या वापरामुळे ज्या समस्या उद्भवत आहेत त्यावर आज तुम्हाला काही मार्गदर्शन करणं हे मला गरजेचं वाटतंय.
आता प्रत्येकाकडे मोबाईल वापरत असताना आपण प्रत्येक जण जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स वापरतो, त्यामध्ये फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल. आपण काय करतो, आपली सर्व पर्सनल इन्फॉर्मेशन जी आहे, वैयक्तिक माहिती ती